नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे 17 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला, आजचे अपडेट सविस्तर समजू, चला सुरू करूया. राष्ट्रीय निवृत्ती वेतनधारक योजनेच्या अंमलबजावणीबाबत राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचे सभासदत्व संपुष्टात आल्याने देय ठरणाऱ्या लाभाबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 3 मे 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन सूचना पत्रिकानुसार वित्त विभागाच्या दिनांक 28/7/2017 रोजीच्या परिपत्रकातील परिच्छेद 2 मध्ये सर्व आहार व संवितरण अधिकारी यांना पुढीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. सदर परिपत्रकानुसार सर्व आहार अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अंतर्गत नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या सभासदाची सेवानिवृत्ती दिनांकापूर्वी लगतच्या 3 महिन्याचे अंशदाते कपात करू नये व कोषागार अधिकारी यांनीही देयक पारित करत असताना याची दक्षता घ्यावी असे सूचित करण्यात आलेले आहे. तसेच सदर परिच्छेदामध्ये पुढीलप्रमाणे सर्व आहार व संवितरण अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत राज्य शासकीय कर्मचारी नियत वयोमान सेवानिवृत्ती दिनांकापूर्वी लगतच्या एक महिन्यात मासिक अंशात कपात करू नये व कोषागार अधिकारी यांनीही देयक पारित करत असताना याची दक्षता घ्यावी अशी सुधारणा करण्यात येत आहे. या संदर्भात राज्य शासनाचे वित्त विभागाकडून दिनांक 3 मे 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या सविस्तर शासन निर्णय पुढील प्रमाणे पाहूया. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा. धन्यवाद.